अध्याय चाळीसावा. श्री गणेशाय नमः. सिद्धमणे नामधारका अपूर्व वर्तले आणिक ऐका, वृक्ष होता काष्ठ शुष्का विचित्र कथा ऐकपा. गाणगापुरी असता श्री गुरु आला एक कुष्ठी द्विजवरू, आपस्तंभ भार्गव गोत्रू नामतयाचे नरहरी. येवोनिया श्री गुरुमूर्तीसी नमन करी भक्तीसी, करी स्तोत्र बहुवसी करसंपुट जोडोनिया. जय जयाजी श्री गुरुमूर्ती ऐकोनी आलो तुझी कीर्ती, भक्तवत्सला परंज्योती परमपुरुषा जगद्गुरु. आपण जन्मोनी संसारी वृथा झालो दगडापरी, निंदा करिता ती द्विजवरी कुष्ठी म्हणोनी स्वामिया. वाचिला वेद यजुशाखा निंदा करिता ती माझी लोका, ब्राह्मणार्थी न सांगती देखा अंगहीन म्हणोनिया. प्रातःकाळी उठोनी लोक न पाहती माझे मुख, तेणे होते मनात दुःख जन्मपुरे आता मज. पाप केले आपण बहुत जन्मांतरी असंख्यात, तेणे हा भोग भोगित आता नसाहे स्वामिया. नाना तीर्थ नाना व्रत हिंडोनी आलो आचरत, म्या पूजिले देव समस्त माझी व्याधी नवचेची. आता धरोनी निर्धारू आलो स्वामी जवळी जगद्गुरु, तुझा न होता कृपावरू प्राण आपुला त्यजीन. म्हणोनिया निर्वाणेसी विनवी तसे श्री गुरुसी, एक भावे भक्तीसी करुणा भाकी द्विजवर. म्हणोनी मागुती नमस्कारी नाना परी स्तुती करी, लोह परिसा भेटी परी तुझ्या दर्शन मात्रेसी. करुणावचन ऐकोनी भक्तवत्सल श्री गुरुमुनी, निरोप देती कृपा करोनी ऐक शिष्या नामधारका. श्री गुरु म्हणती द्विजासी पूर्वजन्मी महादोषासी, तुवा केले बहुवसी म्हणोनी कुष्ठी झालास. आता सांगेन ते करी तुझी पापे जाती दुरी, होशील दिव्य शरीरी एक भावे आचरावे. इतुकिया अवसरी काष्ठ एक औदुंबरी, शुष्क होते वर्षेचारी घेवोनी आले सर्पणासी. ते देखिले श्री गुरुमूर्ती तया विप्रा निरोप देती, एक भावे करोनी चित्ती घेई काष्ठ झडकरी. काष्ठ घेवोनी संगमासी त्वरित जाय भावेसी, संगमनाथ पूर्व भागेसी भीमा तीरी रोवीपा. तुवा जाओनिया संगमात स्नान करोनिया त्वरित, पूजा करोनी अश्वत्थ पुनरपि जाय स्नानासी. हाती धरोनिया कलश दोनी आणि उदक तत्क्षणी, शुष्क काष्ठा वेळ तिन्ही स्नपन करी मनोभावे. ज्या दिवसी काष्ठासी पर्णे येतील संजीवेसी, दोष गेले तुझे परियेसी अंग तुझे होय बरवे. येणे परी श्री गुरुमूर्ती तया विप्रासी निरोप देती, विश्वास झाला त्याचे चित्ती धावत गेला काष्ठाजवळी.
काष्ठ उचलोनी डोईवर घेवोनी आला भीमातीरी, संगमेश्वरा समोरी रोविता झाला द्विजवर. जेणे रीती श्री गुरुमूर्ती तया विप्रा निरोप देती, आचरतसे एकचित्ती भावभक्ती करोनिया. येणे परी सात दिवस द्विजे केले उपवास, तया काष्ठा दोनी कलश भरोनी घाली वेळोवेळी. देखोनी म्हणती सकळ जन तया विप्रा बोलावोन, सांगता ती विवंचून गुरुनिरोप लक्षण. म्हणती तू ते काय झाले, शुष्क काष्ठ का रोविले, याचे तुवा संजीवन योजिले, मग तू ते काय होय. याते तू सजीव करिसी, मागुती काय येती पल्लवयासी, ऐसे पाहिले नाही भूमीसी, श्री गुरुची इच्छा कळेना. श्री गुरुमूर्ती कृपा सिंधू भक्तजना असे वरदू, त्याची कृपा असे अगाधू, समस्ता ते कृपा करी. नसेल निष्कृती तुझिया पापा, म्हणोनी दिधले काष्ठ बापा, वाया कष्ट करिसी कापा, तू ते श्री गुरूंनी निरोपिले. ऐकोनी तयांचे वचन विप्रवर करीन नमन, गुरुवाक्य मज कामधेनू अन्यथा केवी होईल. सत्यसंकल्प श्री गुरुनाथ त्याचे वाक्य न होय मिथ्य, माझे मनी निर्धार सत्य होईल काष्ठवृक्ष जाणा. माझ्या मनी निर्धारू असत्य न होय वाक्य गुरु, प्राणवेची न साचारू गुरुवाक्य कारण आपणा. येणे परी समस्तांसी विप्रसांगे परियेसी, सेवा करीतो भक्तीसी तया शुष्क काष्ठासी. एके दिवशी गुरुमूर्तीसी शिष्य सांगती परियेसी, स्वामींनी निरोपिले द्विजासी शुष्क काष्ठा भजे म्हणोनी. सात दिवस उपवासी सेवा करीतो काष्ठासी, एक भावे भक्तीसी निर्धार केला गुरुवचनी. किती रीती आम्ही त्यासी सांगितले सर्व हितासी, वाया कागा कष्ट करिसी मूर्खपणे म्हणोनी. विप्र आम्हा ते ऐसे म्हणे चाड नाही काष्ठाविणे, गुरुवाक्य मज कारणे करील आपुले बोलसाच. निर्धार धरोनी मानसी सेवा करीतो काष्ठासी, सात दिवस उपवासी उदकमुखी घेत नाही. ऐकोनी शिष्यांचे वचन निरोप देती श्री गुरु आपण, जैसा असे भाव अंतःकरण तैसी सिद्धी पावेल. गुरुवाक्य शिष्यासी कारण सर्वथा न होय निर्वाण, जैसे भक्ताचे अंतःकरण तैशी सिद्धी पावेल. या कारणे तुम्हासी सांगेन कथा इतिहासी, सांगे सुत ऋषीश्वरांसी स्कंदपुराणी परियेसा. गुरुभक्तीचा प्रकार पुसती सूतासी ऋषीश्वर, सांगे सूत सविस्तर तेची कथा सांगतसे. सूत म्हणे ऋषीश्वरांसी गुरुभक्ती असे विशेषी, तारावया संसारासी आणिक नाही उपाय. अयोग्य अथवा ज्ञानवंत म्हणोनी न पाहिजे अंत, गुरुमूर्ती मनी ध्यात सेवा करणे भक्तिभावे. दृढभक्ती असे जयापासी सर्व धर्म साधती त्यासी, संदेह न धरावा मानसी एकचित्ते भजावे.
श्री गुरु नर ऐसा न म्हणावा, त्रैमूर्ती तोची जाणावा, गुणदोष न विचारावा म्हणता तोची ईश्वर. येणे परी धरोनी मनी, जे जे भजती श्री गुरुचरणी, प्रसन्न होय शूलपाणी तात्कालिक परियेसा. श्लोक. मंत्रे तीर्थे द्विजे देव दैवज्ञे भेषजे गुरौ, यादृशीं भावनां कुर्यात् सिद्धिर्भवति तादृशी. टीका. मंत्रतीर्थ द्विजस्थानी देवभक्ती औषधगुणी, गुरुसी पाहे शिवसमानी भाविल्या सारिखे फल होय. म्हणे सूत ऋषीश्वरांसी गुरुभक्ती म्हणिजे आहे कैसी, सांगीन साक्ष तुम्हासी अपूर्व एक वर्तलेसे. पूर्वी पांचाल नगरात होता राजा सिंहकेत, तयासी होता एक सुत नाम तयाचे धनंजय. एके दिवसी राजसुत गेला पारधीसी अरण्यात, तेथे नसती मनुष्यमात्र उदकवर्जित स्थळांसी. राजकुमार तृषाक्रांत हिंडतसे अरण्यात, संगे होते शबरसुत श्रमले बहुत अवधारा. तेथे एक शबरसुत हिंडत होता वनात, देखता झाला अवचित जीर्ण एक शिवालय. भिन्नलिंग तया स्थानी पडिले होते मेदिनी, शबरे घेतले उचलोनी म्हणे लिंग बरवे असे. हाती घेवोनी लिंगासी पाहात होता शबर हर्षी, राजसुत तया संधीसी आला तया जवळिक. राजकुमार म्हणे तयासी भिन्नलिंग काय करिसी, पडिली असती भूमीसी लिंगाकार अनेक. शबर म्हणजे राजसुताते माझ्या मनी ऐसे येते, लिंगपूजा करावया ते म्हणोनी घेतले परियेसा. ऐकोनी तयाचे वचन राजपुत्र सुहास्यवदन, म्हणे पूजी एक मने लिंग बरवे असे सत्य. ऐसे म्हणता राजकुमार तयासी करी नमस्कार, कोण विधी पूजा प्रकार निरोपावे म्हणतसे. तुवा व्हावे माते गुरु मी तव असे शबरू, नेणे पूजेचा प्रकारू विस्तारावे म्हणतसे. राजपुत्र म्हणे तयासी न्यावा पाषाण घरासी, पूजा करावी भक्तीसी पत्रपुष्पे अर्चोनिया. दंपत्ये दोघे जण पूजा करणे मने पूर्ण, हेच लिंग गिरिजारमण म्हणोनी मनी निर्धारी पा. नाना परी पुष्पजाती आणाव्या तुवा शिवाप्रती, धूपदीप नैवेद्य आरती नैवेद्यासी भस्म जाण. भस्म असेल जे स्मशानी आणावे तुवा प्रतिदिनी, द्यावा नैवेद्य सुमनी प्रसाद आपण भक्षावा. आणिक जे जे जेवी आपण तोही द्यावा नैवेद्य जाण, ऐसे आहे पूजा विधान म्हणोनी सांगे राजकुमारू. येणे परी राजकुमारू तया शबरा झाला गुरु, विश्वासे केला निर्धारू शबरे आपुले मनात.
संतोषोनि शबर देखा नेले लिंग गृहांतिका. स्त्रियेसी सांगे कौतुका म्हणे लिंग प्रसन्न झाले. गुरु निरोप जेणे रीती पूजा करीन एकचित्ती. चिताभस्म अतिप्रीती आणोनी नैवेद्या देतसे. क्वचित काळ येणे परी पूजा करी शबर शबरी. एके दिवशी तया नगरी चिताभस्म न मिळेची. हिंडोनी पाहे गावोगावी चिताभस्म न मिळे काही. येणे परी सात गावी हिंडोनी आला घरासी. चिंता लागली शबरासी पुसता झाला स्त्रियेसी. काय करू म्हणे तिसी प्राण आपुला त्यजीन म्हणे. पूजा राहिली लिंगासी भस्म न मिळे नैवेद्यासी. हिंडोनी आलो दाही दिशी चिताभस्म न मिळेची. जैसे गुरूंनी आज्ञापिले त्या विधीने पाहिजे अर्चिले. नाही तरी वृथा गेले शिवपूजन परियेसा. गुरुचे वाक्य जो न करी तो पडेल रौरव घोरी. तया ते पाप नाही दुरी सदा दरिद्री होय नर. त्यासी होय अधोगती अखंड नरकी तया वस्ती. जो करी गुरुची भक्ती तोची तरेल भवार्णवी. सकळ शास्त्रे येणे परी बोलता ती वेदचारी. याची कारणे ऐकहो शबरी प्राण आपुला त्यजीन. ऐकोनी पतीचे वचन बोले शबरी हासोन. चिंता करिता किंकारण चिताभस्म देईन मी. मज घालोनी गृहात अग्नी लावा तुम्ही त्वरित. काष्ठे असती बहुत दहन करा आपणासी. तेची भस्म ईश्वरासी उपहारावे तुम्ही हर्षी. व्रतभंगन करावा भरवसी संतोष रूपे बोलतसे. कधीतरी शरीरासी नाश असे परियेसी. ऐसे कार्यकारणासी देह आपुला समर्पीन. ऐकोनी स्त्रियेचे वचन शबर झाला मनी खिन्न. प्राणेश्वरी तुझा प्राण केवी घ्यावा म्हणतसे. रूपे दिससी रती सरसी अद्यापि तू पूर्ववयासी. पुत्र अपत्य न देखिलेसी या संसारासी येऊनी. मन नाही तुझे धाले संसार सुख नाही देखिले. तुझे माता पित्याने मज निरविले प्राणप्रिया रक्ष म्हणोनी. चंद्रसूर्य साक्षीसी तुजवरिले म्या संतोषी. प्राणरक्षीन म्हणोनी हर्षी घेवोनी आलो मंदिरात. आता दहन करिता तू ते घडती पापे असंख्याते. स्त्री हत्या महादोषाते केवी करू म्हणतसे. तू माझी प्राणेश्वरी तू ते मारू कवणे परी. कैसा तुष्टेल त्रिपुरारी पुण्य जावोनी पाप घडे. दुःखे तुझी माता पिता माते म्हणती स्त्री घाता. अजूनी तुझी लावण्यता दिसतसे प्राणप्रिये. नाना व्रते नाना भक्ती या शरीरा लागी करीती. दहन करू कवणे रीती पापे माते घडतील. ऐकोनी पतीचे वचन विनवी तसे सती आपण. कैसे असे तुम्हा अज्ञान मिथ्या बोल बोलतसा.
शरीर म्हणजे स्वप्नापरी जैसा फेण गंगेवरी, स्थिर न राहे क्षणभरी मरणे सत्य परियेसा. आमुचे मायबापे जाण तुम्हा दिधले माते दान, तुमची अर्धांगी मी पूर्ण भिन्न भावना कोठे असे. मी म्हणजे तुमचा देहे विचार करोनी मनी पाहे, आपुले अर्धे शरीर आहे काय दोष दहन करिता. जे जे उपजे भूमीवरी ते ते नाश पावे निर्धारी, माझे देह साफल्य करी ईश्वरा प्रती पावेल. संदेह सोडोनी आपणासी दहन करी वो वेगेसी, आपण होवोनी संतोषी निरोप देते परियेसा. नाना परी पतीसी बोधी शबरी परियेसी, घरात जावोनी पतीसी म्हणे अग्निलावी आता. संतोषोनी तो शबर बांधिता झाला गृहाचे द्वार, अग्निलाविता थोर ज्वाळा व्यापिती गगनासी. दहन झाले शबरीसी भस्म घेतले परियेसी, पूजा करोनी शिवासी नैवेद्य दिधला अवधारा. पूजा करिता ईश्वरासी आनंद झाला बहुवसी, त्रिदिधली हुतांशी स्मरण ऐसे त्यास नाही. ऐसी भक्तिभावेसी पूजा केली महेश्वरासी, प्रसाद घेऊनी हस्तेसी पाचारिले स्त्रियेते. जैसी पूजा नित्य करोन प्रसाद हाती घेऊन, आपुले स्त्रियेते बोलावून देत असे तो शबर. तया दिवसी त्याच परी आपुल्या स्त्रियेते पाचारी, कृपासागर त्रिपुरारी प्रसन्न झाला परियेसा. तेची शबरी येवोनी उभी ठेली सुहास्य वदनी, घेतला प्रसाद मागोनी घेवोनी गेली घरात. जैसे तैसेची घर दिसे शबर विस्मय करीतसे, म्हणे दग्ध केले स्त्रिये सरिसे घर कैसे दिसताहे. बोलावोनी स्त्रियेसी शबर पुसतसे तियेसी, दहन केले मी तुजसी पुनरपी कैसी आलीस. शबरी सांगे पतीसी आपणास आठवण आहे ऐसी, अग्नी लाविता घरासी निद्रिस्त झालिये परियेसा. महाशीते पीडित आपण होते निद्रिस्थ, तुमचे बोल ऐकोनी सत्य उठोनी आलिये परियेसा. हे होईल देवकरणी प्रसन्न झाला शूलपाणी, ऐसे म्हणता तत्क्षणी निजस्वरूपी उभा ठाकला. नमन करीती लोटांगणी धावोनी लागती दोघे चरणी, प्रसन्न झाला शूलपाणी मागावर म्हणतसे. होईल सुख संसारी राज्य दिधले धुरंधरी, गती होईल त्यानंतरी कल्पकोटी स्वर्गवास. येणे परी ऋषीश्वरांसी सूत सांगे विस्तारेसी, गुरुचरणी विश्वास असे जासी तैसे फळ होय जाणा. म्हणोनी श्री गुरु शिष्यासी सांगते झाले परियेसी, विश्वासे करोनी द्विजहर्षी शुष्क काष्ठ सेवितसे. जैसा भाव तैसी सिद्धी होईल सत्य हे त्रिशुद्धी, श्री गुरुनाथ कृपानिधी सहज निघाले संगमासी. जावोनी करीती अनुष्ठान पाहावया येती ते ब्राह्मण, देखोनी त्याचे अंतःकरण प्रसन्न झाले तत्क्षणी. होता कमंडलू करकमळी भरला सदा गंगाजळी, उचलोनिया हस्तकमळी घालिती उदक काष्ठासी. तेची क्षणी काष्ठासी पल्लव आले परियेसी, औदुंबर वृक्षजनासी दिसतसे समस्ता. जैसा चिंतामणी स्पर्श सुवर्ण करी लोहास, तैसा श्री गुरु सुधारस काष्ठा झाला औदुंबर. काष्ठ दिसे औदुंबर सुदेही झाला तो विप्र, दिसे सुवर्णकांती नर गेले कुष्ठ तात्काळी. संतोषोनी द्विजवर करी साष्टांग नमस्कार, करिता झाला महास्तोत्र श्री गुरुचे तये वेळी. श्लोक. इंदुकोटी तेज करुण सिंधु भक्तवत्सलम नंदनात्रिसूनुदत्त इंदिराक्ष श्रीगुरुं गंधमाल्य अक्षदादि वृंददेव वंदितं वंदयामि नारसिंह सरस्वतीश पाहि मां. मोहपाश अंधकार छाय दूर भास्करम आयताक्ष पाहि श्रिया वल्लभेश नायकं. सेव्य भक्तवृंदवरद भूयो भूयो नमाम्यहम्. वंदयामि नारसिंह सरस्वतीश पाहि मां. चित्तजादिवर्गषटकमत्तवारणाङ्कुशं तत्त्वसारशोभितात्मदत्तश्रियावल्लभम् उत्तमावतारभूतकर्तृभक्तवत्सलं वंदयामि नारसिंह सरस्वतीश पाहि मां. व्योमवायुतेज आपभूमिकर्तृमीश्वरं कामक्रोधमोहरहित सोमसूर्यलोचनं कामितार्थदातृभक्तकामधेनु श्रीगुरुं वंदयामि नारसिंह सरस्वतीश पाहि मां. पुंडरीक आयताक्ष कुंडलेन्दुतेजसं चण्डदुरितखण्डनार्थ दण्डधारि श्रीगुरुं मण्डलीकमौलिमार्तण्डभासिताननं वंदयामि नारसिंह सरस्वतीश पाहि मां. वेदशास्त्रस्तुत्यपाद आदिमूर्ति श्रीगुरुं नादबिन्दुकलातीतकल्पपादसेव्ययं सेव्यभक्तवृन्दवरद भूयो भूयो नमाम्यहं. वंदयामि नारसिंह सरस्वतीश पाहि मां. अष्टयोगतत्त्वनिष्ठतुष्टज्ञानवारिधिं कृष्णावेणीतीरवासपञ्चनदीसङ्गमं कष्टदैन्यदूरभक्ततुष्टकाम्यदायकं वंदयामि नारसिंह सरस्वतीश पाहि मां. नारसिंह सरस्वती नाम अष्टमौक्तिकं हारकृत्य शारदेन गंगाधर आत्मजं धारणीकदेवदीक्षगुरुमूर्तितोषितं परमात्मानन्दश्रिया पुत्रपौत्रदायकं. नारसिंह सरस्वतीय अष्टकं च यः पठेत् घोरसंसारसिन्धुतारणाख्यसाधकं सारज्ञानदीर्घ आयुरारोग्यादिसम्पदं चारुवर्गकाम्यलाभ वारं वारं यजपेत्.
स्तोत्र केले येणे परी आणिक विनवी परोपरी, म्हणे देवा श्रीहरी कृपा केली स्वामिया. म्हणोनी मागुती नमस्कारी श्री गुरुनाथ अभयकरी, उठविता झाला अवधारी ज्ञानराशी म्हणोनिया. समस्त लोक विस्मय करीती श्री गुरु ते नमस्कारिती, नाना परी स्तोत्रे करीती भक्तिभावे करोनिया. मग निघाले मठासी समस्त शिष्यादी द्विजांसरसी, ग्रामलोक आनंदेसी घेऊनी येती आरत्या. जावोनी बैसती मठात शिष्यांसहित श्री गुरुनाथ, समाराधना असंख्यात झाली ऐका ते दिनी. तया विप्रा बोलावोनी सद्गुरु म्हणती संतोषोनी, कन्यापुत्र गोधनी तुझी संतती वाढेल. तुझे नाम योगेश्वर आम्ही ठेविले निर्धार, समस्त शिष्यांमाजी थोर तूची आमुचा भक्त जाण. वेदशास्त्री संपन्न तुझ्या वंशो वंशी जाण, होतील पुरुष निर्माण म्हणून देती निरोप. श्री गुरु म्हणती तयासी जावोनी आणि कलत्रासी, तुम्ही रहावे आम्हापासी येची ग्रामी नांदत. म्हणोनी तया द्विजासी श्री गुरु मंत्र उपदेशी, विद्या सरस्वती या मंत्रासी उपदेशिले परियेसा. तू ते होतील तिघे सुत एकाचे नाव योगी विख्यात, आमुची सेवा करील बहुत वंशोवंशी माझे दास. जैसे श्री गुरूंनी निरोपिले तयापरी त्यासी झाले, म्हणोनी सिद्धे सांगितले नामधारक शिष्यासी. म्हणोनी सरस्वती गंगाधर सांगे गुरुचरित्र विस्तार, उतरावया पैलपार कथा ऐका एकचित्ते. इति श्री गुरुचरित्रामृत कुष्ठी उद्धरिला भक्त, गुरुमहिमा अत्यद्भुत प्रकट केला येणे परी. इति श्री गुरुचरित्र परमकथा कल्पतरौ श्री नृसिंह सरस्वत्युपाख्याने सिद्धनामधारक संवादे शुष्ककाष्ठसंजीवनं नाम चत्वारिंशत्तमोऽध्यायः. श्री गुरुदत्तात्रेयार्पितमस्तु. श्री गुरुदेव दत्त. श्री गुरुदेव दत्त. श्री गुरुदेव दत्त.